हरिभक्त पारायण तोताराम महाराज पाटीदार उत्कृष्ट मित्र मंडळ नाशिक यांच्या वतीने सिडको परिसरातील भोळे मंगल कार्यालय येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दत्तात्रय सोपान राणे होते, तर उपाध्यक्ष म्हणून मनोज बाबूराव वराडे व गजानन रामदास किनगे, सचिव सुरेश वसंत लोखंडे, खजिनदार ललित तुकाराम पाटील यांची उपस्थिती होती. तसेच मंडळाचे सदस्य पंकज नीलकंठ बराटे, चेतन अशोक वारके, निलेश वायकोळे, विकास महाजन, रघुनाथ रोटे यांच्या सहकार्याने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास मंगलमय प्रारंभ करण्यात आला. यानंतर ज्येष्ठ नागरिक तसेच विद्यार्थ्यांचा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणगौरव सोहळा पार पडला. यावेळी समाजातील मान्यवरांना, व्यक्तींना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमास विशेष उपस्थिती म्हणून नगराध्यक्ष गायत्री चेतन भंगाडे यांच्यासह नगरसेवक सचिन पाटील, पल्लवी कोलते, सुनीता नेहते, बबलू बराटे, शारदा धांडे, किरण कोलते, चेतन बराटे हे उपस्थित होते. तसेच लीना लोखंडे, रुपाली नारखेडे, लता जंगले यांच्यासह अनेक महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.
उत्कर्ष मंडळ नाशिक आयोजित कार्यक्रमात आपण सर्व जमला, सर्वांचे मी मनपूर्वक आभारी. तसेच आपल्या उपस्थित स्टेजवरील मान्यवर यांचे सर्वांचे मी आभार मानतो. आम्ही या वर्षीचा जो कार्यक्रम घेतला, या कार्यक्रमाचा उद्दिष्ट एकच की समाजाने संघटित व्हावा, एकत्रित यावं आणि समाज उपयोगी कार्य करावं, एवढाच या मागचा उद्देश आम्ही बघतोय. राधे मंडळ फार एकदम आनंदाने आणि फार अति उत्साहाने कार्य करत असतात. तसेच लास्ट आमच्याकडे जो खर्च आहे, जमा खर्च, कॅश रूपामध्ये नव्वद सत्त्याण्णव हजार पाचशे एकोणनव्वद आणि आम्ही पाच लाखाची एफ डी केलेली आहे, त्यावर आम्हाला दोन लाख व्याज मिळालं, तर टोटल आमच्याकडे आठ लाख एकोणीस रुपये आज तागायत जमा आहे.
आता मी ज्यावेळी तिथे आलो तेव्हा मला श्री अतुल भिका खडसे यांनी पंधरा हजार रुपये देणगी दिली असे जाहीर केले. त्याचबरोबर श्री आमचे भगाडे साहेब, जळगाव अध्यक्ष हेमंत भाऊ भगाडे यांनी सुद्धा पाच हजार रुपये आपल्याला सुपूर्द केलेले आहेत. त्यांचे सुद्धा मी मंडळाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. यापुढे असेच येत राहते आणि मला सांगतील ही अपेक्षा करतो.
सर्वांना नमस्कार. रामकृष्ण हरी. आदरणीय व्यासपीठ व उपस्थित सर्व मान्यवर, तसेच माझ्या माता आणि बंधू आणि बहिणींनो, तुमचे मनापासून खूप मी आभार मानते की तुम्ही मला इथं बोलवले. सर, तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि सदैव तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या, जेणेकरून आपल्या समाजाचं मी नाव मोठं करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय.
सोहळा आयोजित केला. त्याचबरोबर प्रभागातील किंवा आपल्या सिडको भागातील जे काही लहान मुलं आहेत त्यांच्या कलागुणांना देखील वाव देण्यात आला. त्यांचा देखील पारितोषिक समारंभ या ठिकाणी ठेवण्यात आला. ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांच्याच कलागुणांचं आपण या ठिकाणी सादरीकरण बघितलं. खूप चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आम्हाला आम्हाला देखील सहभागी करून घेतलं, त्याबद्दल सर्व टीमचे या ठिकाणी मनापासून आभार मानते. आणि जेही काही कार्यक्रम यापुढे आपण घेणार आहात, खरं तर दादांनी खूप चांगली सूचना मांडली की नाशिक ही कुंभनगरी आहे आणि दोन हजार सत्तावीस मध्ये जो कुंभमेळा आपल्या भागामध्ये होणार आहे त्या माध्यमातून आपल्या समाजाचे जर काही बचत गट असतील किंवा इतर काही संस्था असतील तर त्या माध्यमातून आपल्याला एक चांगलं काम मिळण्यासाठी खूप मदत होणार आहे. त्यामुळे नक्कीच पुढच्या काळामध्ये जे काही मदत माझ्या माध्यमातून तुम्हाला करता येईल ते करण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील, हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देते. आणि वधूवर सूचक मंडळ जे आहे, आता अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की ज्या काही अडचणी मुलांना किंवा मुलींना येतात, खरं तर सगळ्या समाजामध्ये मुलींची संख्या ही घटत चाललेली आहे हे आपण बघत आहोत. परंतु त्या माध्यमातून देखील मेळावे असेल किंवा अजूनही काही काउन्सिलिंगचे कार्यक्रम असतील ते घेण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे, कारण फिरल्याशिवाय आपल्याला चांगल्या मुली मिळत नाही आणि खूप चांगल्या मुली भेटण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करावे लागतात, कारण मुली देखील तेवढ्या जास्त शिकलेल्या असतात, त्यामुळे त्यांच्या डिमांड देखील तेवढेच वाढलेले आहेत. यात आपण सर्व समाजांमध्ये बघत आहोत. त्यामुळे नक्कीच असे कार्यक्रम देखील समाजाने वेळोवेळी घेतले पाहिजे. काल पंकज मराठे असतील, त्याचबरोबर रघुनाथजी रोटे असतील, यांनी आम्हाला आमंत्रण दिलं या कार्यक्रमाचं आणि खूप चांगला कार्यक्रमाचा आज आनंद आम्हाला घेता आला. सर्व टीमचं खूप मनापासून या ठिकाणी आभार मानते.
कार्यक्रमाच्या समारोपानंतर उपस्थितांसाठी स्नेहभोजनाचीही सुंदर व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध, उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.